गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? तर मी Sakshi Shinde पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप सारे स्वागत करते. तर बघा, सकाळ अशी मॉर्निंग झालेली आहे आणि म्हणजेच आज सगळ्यांच्या घरी खेंगट वगैरे बनवलं असेल, खेंगट भाकरी, तिळाची भाकरी किंवा चला केस वगैरे मस्त धुतलेत, श्रीशा झोपली आहे, मम्मी खेंगट बनवती आहे, कारण मला खेंगट खूप जास्त आवडतं आणि मम्मी बोलली सकाळ सकाळ बनवते, संध्याकाळी वेगळं बनवूयात. तर मम्मीला पण स्कूलला वगैरे जायचं आहे. तर चला मी देवपूजा करून घेते, कारण मम्मी मला बोलली श्रीशा उठेपर्यंत पटकन तू देवपूजा करून घे. तर आपण पहिले देवपूजा करूया आणि मग तुम्हाला मी भेटते. चलो. तर बघा, मम्मीचं फायनली बनवून झालं आहे, म्हणजे चाललेत प्रोसेस. तिने आता सगळं उकडून वगैरे घेतलं आहे ते <clears throat> खेंगटचं सगळं, आणि आता ती मस्त अशी फोडणी देईल, तोपर्यंत आपण देवपूजा करून घेऊयात. इथं राळ्यांचा भात शिजायला घातलेला आहे आणि इथे आता चालली आहे खेंगटाची तयारी आणि मम्मी आता वरती आहे. तर मी मस्त असं आमची देवपूजा करून घेते बघा. तर चला आपण देवपूजा करू. आमची श्रीशा उठणार आहे आणि मम्मी मला दुसरीच कामं सांगायला लागली आहे. पहिल्यांदा म्हटली टिकली लावू, देवपूजा करणारे, परत म्हटली बांगड्या घाल, मी बांगड्या पण घातल्या. आता मम्मीने सांगितलं मला फुलं तोडून आण, आता मी फुलं तोडायला चालली आहे. चलो चलो चलो, फुलं तर किती वरती आहेत. हे आपल्या चांदणीचं झाड.
घरात हे दिवा चालू असल्यावर किती फ्रेश वाटतं. तर बघा, देवपूजा झालेली आहे आणि खण मी आता सगळे पुसून घेतलेले आहेत. आता मला खण इथं मांडायचे आहेत आणि त्याची पूजा करायची आहे.
त्याची चांगली घडी कर.
तरी आमच्या झिंगरू मॅडम उठलेले आहेत. तिचं सगळं झालंय आता, दूध वगैरे पिऊन ती मस्त अशी आता खेळतीये. आणि आता मी खायला घेतलेली आहे खेंगट भाकरी आणि भात. तुम्ही पण या जेवायला. खण वगैरे पुजले, तुम्ही पाहिले. आत्ता मी मस्त असं घेतलं आहे जेवण. तर आपण जेवण करूयात. आहोंना कॉल केला पण ते दुसरीकडे बिझी आहेत.
असं घेते का वाटी डिशमध्ये? माझं धुणं.
हा माझा मेखला, जो हा मला लग्नात मम्मीने केला होता आणि आता हे मला घालायचे बिचव्या, जोडवी, मासोळी आणि हे जोडवीच आहेत. एक्स्ट्रा मला अशी छोटी छोटीच आवडतात रेग्युलरला घालायला. आणि हे लग्नातले, हे लग्नात केलं होतं मला, लग्नातला चल्ला. आणि हे पण मम्मीने मला लग्नातच केलं होता. हे फौजींनी केलेला, हे मम्मीने केला होता. घालून घेऊ का आत्ताच मी हे जोडवी ते? ह्याला धुवावी लागतील थोडीशी, काळी पडलेत.
माझ्या इथे स्वच्छ, मी तशीच घालणार.
मी घालते. तर बघा, आमचं खाऊन वगैरे झालं आता सगळं खेंगट वगैरे. मम्मी बसलेली तिथं. मम्मीचा उपवास आहे सोमवार, त्याच्यामुळं मम्मी फराळाचं खातीये. आणि आत्ता आमची इथं सुरू आहे तयारी थोडीशी माझी आणि शंभूची. आणि आत्ता आमची तयारी सुरू आहे तिच्या शूटची आणि बोरणांची आपली तयारी सुरू आहे. घेऊया आणि त्याच्यानंतर मग भेटू. आज आपल्याला प्रमोशन वगैरे करायचे आहेत, साडीचे साडी वगैरे वेअर करायची आहे. पण आता ती झोपली आहे तोपर्यंत हे काम करणं खूप गरजेचं आहे, कारण 2-3 दिवस आहेत आपल्याकडं आणि उद्या तर संक्रांत, त्याच्यामुळे उद्या तर काहीच होणार नाही. त्याच्यामुळे आत्ता हे काम पटकन आवरून घेतो आणि त्याच्यानंतर मग आपण भेटूया.
उद्या श्रीषाचा.
उद्या नाही, परवा.
ट्रिपलचा दुसरा डोस आहे का?
आणि उद्या श्रीशा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या श्रीशाचा ट्रिपलचा एक डोस राहिलेला आहे, तो आहे. आणि उद्या आहे संक्रांत, तर उद्याची आमची संक्रांत श्रीशासोबतच असणार आहे मस्तपैकी. तर बघू. तसं तर तिने पहिला जेव्हा डोस घेतलेला तेव्हा तिने जास्त त्रास नव्हता दिला. मागच्या महिन्यात तिचा ॲडॉप्ट झाला, कारण तिला थोडासा फिवर वगैरे होता, त्याच्यामुळं आम्ही लास्ट मंथ तिचा तो डोस दिलाच नाही. नाही तर मग लास्ट मंथमध्ये जर ते एक Injuction झालं असतं तर या मंथमध्ये तिला परत 3 Injuction घ्यावी लागली असती. पण आत्ता तिचं फक्त एकच Injuction आहे ट्रिपलचं या मंथमध्ये आणि पुढच्या महिन्यामध्ये मग ती 3वालं आहे ते आम्ही घेऊ. पण आत्ता उद्याची संक्रांत माहीत नाही कशी आहे, पण होपसो छानच होईल, कारण तिला नाही जास्त त्रास होत. फर्स्ट टाईम तिने 4 Injuction घेतली होती, तरीसुद्धा तिला काहीच नव्हतं झालं. आणि आत्ता उद्या एकच Injuction आहे, तर मग बघूया उद्याचा रिझल्ट कसा असेल, काय असेल ते. तर ते उद्याची उद्या उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला समजूनच जाईल संक्रांतीच्या, कारण त्याच व्लॉगमध्ये ते सगळं शूट होईल किंवा ती त्रास देते का नाही ते उद्याच समजेल. तर चला आत्ता आपण स्टार्ट करूया आपलं ते करायला, जास्त वेळ न घालवता, नाहीतर ती उठून जाईल परत.
खाली काहीतरी बसायला का घ्यायला?
बघ शंभूला गार कसं लागत नाही, म्हणजे असंच ठेवलं पाहिजे मोकार.
काय हो चिटा ए झालं चालू.
हे तर लाव की ह्याच्यावरती.
हात काढ शंभू. खूप छान दिसतं. बघ.
ए
10 झालं की 11 झालं की दीदी? बस का?
शंभू महाराज
ए बस का? 17 झालं. हा तो 17 झालं.
थांब.
1 मिनिटचा लागतं. मीठ किती वेळ? म्हणजे थोडं.
बघ की इथं तू.
बघ की तुला म्हणतोय तर थोडंसं हात घ्यायचं.
माझा हातच सगळा ओला झालाय रे. लय छान वाटते ते डेकोरेशन केले ते शंभू. सगळं तिकडे येड्या कडूचा काय
बघ.
तर बघा, मी सुंदर अशी साडी वेअर केलेली आहे, कारण आपल्याला प्रमोशन करायचं आहे साडीचं आणि आज आहे भोगी. तर आणि श्रीषासोबत व्हिडिओ करायचे होते, तिची थीम तयार आहे इकडं. पण विषय असा झालेला आहे की आता ती आंघोळ करून पण लगेच झोपलेली आहे. सकाळी पण ती झोपली होती, तर ती आता उठेल तेव्हाच तिचा शूट होईल. तोपर्यंत मी माझा शूट करून घेते. ही सुंदर अशी साडी आहे, तुम्ही साडी बघू शकता किंवा इंस्टाग्रामच्या व्हिडिओमध्ये सर्वांनी पाहिली पण असेल. तर चला मी माझे प्रमोशन करून घेते तोपर्यंत श्रीषा उठेल. फक्त केस आवरायची राहिलेली आहेत, बाकी सगळं आवरलं आहे मी. सो चलो, आणि आपली नात राहिली आहे घालायची. तर बघा, माझं प्रमोशन करून झालं. मी साडी लगेच काढली, आता झुमके काढायचे राहिले फक्त, ज्वेलरी पण काढली. तोपर्यंत आमची श्रीशू मॅडम उठलेली आहे आणि तिच्यासोबत आता आमचा खेळ सुरू आहे, तुम्ही बघू शकता. आणि जिकडे आमचा कॅमेरा वळतो तिकडे मॅडम आमच्या नजर फिरवतात. आता तुम्ही बघू शकता, आता ती इकडे बघल, आता तुम्ही बघू शकता वरती बघल. आणि कशी हसती ग, हसून दाखव बाळा सगळ्यांना. हस हस ग, हस ग, हस ग बबडू, स्माईल दे ग, दे ग स्माईल, स्माईल दे ग.
मला नाही, पप्पाला घे की सगळ्याला.
थांब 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 दे थांब.
मला घेतल्यावर बघ की.
नाही, आमच्या पप्पांनी सुंदर असे आजच गजरे आणून ठेवले आहेत, फ्रेश फ्रेश एकदम.
नाही बघ, हे मोठा बघ हो. हां,
कितीचे भेटले होय गजरे?
हे 200 रुपये, 180 रुपये.
छान आले पण, हो चांगले भेटले.
पप्पा एवढंच भेटलं तिळाचं प्रकार.
असू दे असू दे, बरं झालं ते भेटलं
वा एक दी खायला, एक दी,
एवढंच आणलं, एवढंच होतं,
तेच बरं झालं.
एक दी चप्पल आहे ह्याच्यात.
दोनच होते.
एक दी खायला, मला त्यातली एक दी.
वा वा.
साडी बाई आली गे.
केलं असेल ती सगळं रेडी करून
भारीच. कारण मला असंच आवडत.
नाही, पण क्रिएटिव्हिटी दाखव. तर बघा, ही सुंदर अशी मेहंदी माझ्या हातावर काढलेली आहे शंभूने, कारण तो म्हटला आता श्रीषा खूप जास्त रडतीये दीदी, तर चल मी तुझ्या हातावर मेहंदी काढतो. तर ही सुंदर अशी मेहंदी शंभूने काढली आहे मला, खूप ऑलराऊंडर येतो. त्याच्यानंतर बघा, संध्याकाळी 11 वाजता जेव्हा ती सुंदर अशी झोपेतून उठली आणि खेळत होती, तर मी रात्रीच्या 11 वाजता तिचा शूट करून घेतला. तर बघा, आज आहे संक्रांत आणि संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप सारे शुभेच्छा. तर तुम्हाला वाटत असेल असा अवतार का केला आहे, पण पिल्लू रात्रभर जागं होतं, सकाळी झोपली आहे, त्याच्यानंतर मी थोडासा आराम केला. तुम्हाला डोळे दिसत असतील कसे झाले. आणि मग आता मी आंघोळ वगैरे केली आहे. तर चला मी आता बांगड्या वगैरे घालून घेते. कोणती साडी घालणार आहे हे सुद्धा दाखवते, कारण नंतर मला माहिती आहे आज तिचा डोस पण आहे ट्रिपलचा आणि संक्रांत पण आहे. सो नंतर खूप घाईघाई होणार आहे व्हिडिओमध्ये. तर आत्ता ती झोपली आहे तोपर्यंतच मी तुम्हाला सगळं काही दाखवून घेते. आपण देवाच्या पाया पडू, देवाचं दर्शन घेऊ, त्याच्यानंतर मग आपण पुढचं जे आहे ते मी सांगायला सुरुवात करते.
लाईट बंद करायला पाहिजे होती. आपली घरातली कामं झालेली आहेत, पुरणपोळी पण झाली आहे, नैवेद्य पण दाखवलं देवाला. तर आत्ता आपल्याला आवरायचं आहे. श्रीशा झोपलेली आहे, नाहीतर मग पहिले तिला Injuction घेऊन आले असते आणि मग गेले असते ओसायला. पण ती झोपली आहे तोपर्यंत मी आवरून घ्यावं म्हटलं. पण त्याच्या अगोदर तुम्हा सर्वांना साडी पाहिजे होती माझी बेबी शॉवरची. तर हा असणार आहे त्याच्यावरचा सुंदर असा ब्लाऊज. मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या की दीदी तू बेबी शॉवरची साडी कुठून घेतली आहे किंवा कशी आम्हाला पाहायची आहे व्यवस्थित. तर साडी तुम्ही बघू शकता, हे आहेत स्लीव्ज आणि ही अशी बॅक साईडला मी डिझाईन करून घेतली होती आईची फॅब्रिक पेंटिंग. तर हा असणार आहे सुंदर असा ब्लाऊज. आणि ही असणार आहे सुंदर अशी साडी. साडी वेअर केल्यानंतर तुम्ही ऑलरेडी पाहिलीच आहे साडी, पण साडी तुम्हाला आता दाखवायची झालं तर हा असणार आहे साडीचा पल्लू. बघा साडीवरती खूप शाईन आहे आणि पूर्ण स्टोनमध्ये वर्क आहे साडीवरती. साडीचं वर्क तुम्ही बघू शकता. वेअर केल्यानंतर दिसेलच आणि जेव्हा आपण रिटर्न येऊ तेव्हा मी अजून व्यवस्थित ही साडी दाखवते. तर चला आता मला बांगड्या वगैरे घालून घ्यायच्या. तर श्रीषामुळं मी बांगड्या अशा पॅक करून आणल्या होत्या, कारण तिला मग कॅरी करायला खूप त्रास होतो. सो मी आता ती झोपली आहे, आता आपल्याला आवरायची, तर मी पहिले बांगडी घालून घेते आणि त्याच्यानंतर मग साडी वगैरे घालून आवरू आणि आवरल्यानंतरच मग आपण आता भेटूया. असं चलो.
धर की टाक. फिरायचं बाबांच्या गाडीवर यांना बसून गेल्यांना.
बाई इकडे दाखव.
यांना बसू दे, आपण जाऊ बाबडी फिरायला.
बाबू बाबू इकडे कशी दिसते.
म्हणजे आता खडक उठणार आहे काय ते.
अगं मी फोन करणार होती पण मम्मी म्हणली की दे त्यांचा
काढून धावलीच नसते.
मी म्हणली तुझी काय काय करणार आहे म्हणून.
फोटो काढ की जरा.
फोटो घे, ब्लॉग घे. बघा माझ्या ह्या मैत्रिणीने मला सुंदर अशा बांगड्या आणलेल्या आहेत आणि मी ह्या घातलेल्या आहेत बांगड्या. ती पळत पळत भरून घेऊन आली माझ्यासाठी बांगड्या आता घालायला. तर मी ह्या सुंदर अशा बांगड्या घातल्या. Thank you Kajal. असं देखील. तर ती मला सुंदर अशा बँगल्स घेऊन आली. मग तिने आणलेलंच ती म्हटली घाल म्हणून. मग तिने आणलेलंच मी बँगल वेअर केल्या, कारण तिने प्रॉपर बरोबर माझ्या साडीच्या मॅचिंगच्या बांगड्या आणल्या होत्या. नंतर मग ती आलीच होती आणि श्रेषाचा डोस घेऊन आली होती, त्याच्यामुळे ती पण खूप जास्त रडत होती. मग तिला पटकन झोपवलं आणि तिला मी म्हटलं की तू पटकन माझी हेअरस्टाईल करून घे म्हणून.
मग तिने पटकन माझी हेअरस्टाईल मी अर्धी केली आणि तिने अर्धी केली. तिने पटकन मला हेअरस्टाईल करून दिली. ते वर पुढचे फक्त पिळे घेऊन दिले आणि त्याच्यानंतर मग तिने गजरे वगैरे लावायला थोडीशी हेल्प केली मला आणि मग बाकीचं मी पटकन आवरून घेतलं. तर आता पुढे पुढे बघा. तर बघा, इथं आम्ही आमच्या शेजारच्या घरी आलो होतो. तिथे चुडं पाटल्या घालाव्या लागतात संक्रांती दिवशी. तर आमच्या शेजारच्या काकू घालून देतात. तर त्या काकूंकडे आम्ही ते चुडं पाटल्या घालायला आलो आणि त्याच्यानंतर बघा, आपली वेळ झाली, ती सगळं आवरून वगैरे मंदिरात जायची. श्रीशाला झोपवलं होतं, पण ती झोपली होती तोपर्यंत मला जाऊन येणं खूप गरजेचं होतं. सो ती झोपली तोपर्यंत लगेच मी जाऊन आले.
बघा, सगळं आता आवरावर करायची. कपडे बघा किती पडल्यात. पिल्लू त्या पाण्यामध्ये झोपले. हा पाळणा रिकामा असाच आहे आणि तिकडं क्रॅडलमध्ये तिला झोपवली आहे, कारण तिला डोस दिल्यामुळे ती खूप जास्त रडती आहे. आणि असा होता मम्मीचा लुक, पण आता माघारी जाऊन आल्यानंतर असा लुक झाला आहे, कारण ती पूर्ण थकून गेली आहे.
मी अजून हॉस्पिटल जाऊन आली.
आणि संक्रांत झाली, माघारी आलो, परत मम्मी हॉस्पिटलला गेली, हॉस्पिटलमधून आलो.
हॉस्पिटल.
आणि बघा, आता ती आता साडी वगैरे काढेल. माझी क्लिप घ्यायला जमलंच नाही, कारण मी खूप फास्ट फास्ट जाऊन सगळ्या देवांना ओसून आले. आणि त्याच्यानंतर मग श्रीशा रडत होती, तिच्याकडे लक्ष द्यायचं होतं. त्याच्यानंतर फौजींचा कॉल आला, त्याच्यामुळं मी म्हणजे माझं राहूनच गेलं क्लिप घ्यायचं. तर आता मम्मीची क्लिप घ्यावी म्हटलं, मम्मीचा लुक तरी दाखवावा ॲटलिस्ट. आता मी माझं दाखवते.
हा आहे माझा लुक, पण आता मी सगळं माझं खराब झालेलं आहे, हेअरस्टाईल वगैरे किंवा चेहरा वगैरे. मी फक्त गोल्ड नाही काढलं, कारण साडी काढली आणि मग माझ्या लक्षात आलं की मी व्लॉगच नाही घेतला म्हणून. मग मम्मीची क्लिप घेतली. मम्मी तोपर्यंत हॉस्पिटलमधून आली, मग मम्मीची क्लिप घेतली आणि श्रीशाला झोपून मी आत्ता फक्त साडी चेंज केली आहे. आता ज्वेलरी वगैरे काढते, सगळं काढते, सगळं पुसून घेते. कारण मी साडी काढली आणि श्रीशा उठली की श्रीशा अजून खूप जास्त रडणार आहे, कारण आज तिला त्रास होतोय त्या Injuctionचा. गोळी टॅबलेट पण दिली आहे आणि तिला आता जरा शेकून पण घेतलं आहे मी बर्फाने. तेव्हा जाऊन ती झोपली आत्ता. पण ती उठल्यानंतर पण जरा रडेलच असं वाटतंय. तशी खेळत होती छान, पण तिच्या पायाला हात वगैरे लागला ना आपला घेताना वगैरे, मग फक्त रडतीये. मग बघू संध्याकाळी तर सांगेलच मी आता तिचा कसा रिस्पॉन्स आहे काय आहे. आता तरी फक्त 10-15 मिनटं रडून झोपली आहे, पण मग त्याच्या अगोदर मी हे सगळं आत्ता काढते आणि त्याच्यानंतर मग आपण पुन्हा भेटूयात. चलो, मी तर नाही पित आता. मम्मीला पण घेतली.
नाही ना, गाऊनवर
अगं तुला अर्ध घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? शना हक, शना शना, हक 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 हक. बघ की इथं आज आमच्या बाळाला औषध दिलंय, Injuction दिलंय, पण आमचं बाळ शांत झोपलंय, शांत झोपलंय. खेळ की शंभू तिच्यासोबत. बघा कशी मामाला बघून खेळते आणि मामा लांब लांब जातोय पळत पळत. अगं बाई, अगं बाई, बुंगडू मुनू शून्य माझी खूप स्ट्रॉंग आहे, अजिबात त्रास होत नाही Injuctionचा, अजिबात Injuctionचा त्रास होत नाही, अजिबात त्रास होत नाही. नुसतं हसत, नुसतं हसत, नुसतं हसत, नुसतं हसत, नुसतं हसत, नुसतं हसत. ओहो ओहो, कोण आहे ग, कोण आहे ग? Injuction घेतलंय, सांग की सगळ्यांना. हॅलो एव्हरीवन, तर बघा आमचं पिल्लू कसं झोपलंय. कालचा दिवस रात्र व्यवस्थित गेली, पण आता सकाळपासून रडती ती. आमचं अजून Injuction बरं नाही झालं बाळाचं, बाळाचं, बाळाचं. झोपत पण नाही बाळ, काल रात्रीपासून मी जास्त झोपलेलीच नाहीये. अगं बाई, झोपलं ना. तर हा होता व्हिडिओ, कसा वाटला सांगा, लाईक कमेंट शेअर करा, खूप सारं प्रेम द्या. माझा लुक मी घेऊ शकले नव्हते व्लॉगमध्ये, सो मी काही फोटोज शेअर केलेत, तर हे फोटोजसुद्धा कसे आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सर्वांनी सर्वांची काळजी घ्या. धन्यवाद.